नमस्कार माऊली, मी आज तुम्हाला दाखवणार आहे काही किड्स पार्क म्हणून एक शाळा आहे. ती आमच्या गावापासून 10 किलोमीटर अंतरावर आहे आणि लातूरहून पण 10 किलोमीटर अंतरावर आहे. या शाळेमध्ये तुम्हाला वाटत असेल फक्त की सर्व्हिसवाले डोनेशनमुळं की सर्व्हिसवालेच फक्त पालकांची लेकरं असतील, तर असं काही नाही. इथं शेतकऱ्यांची सुद्धा लेकरं आहेत बघा शिक्षणाला. ही चांगली आहे शाळा, त्याच्यामुळे इथं आमच्या गावातले बी भरपूर लेकरं आहेत. लातूरपासून आता आम्ही 19-18 किलोमीटर पर्यंत आलोय. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी, इथपर्यंत सुद्धा आमच्या गावापर्यंत अशी दुकानं, धाबे वगैरे सगळे झालेले आहेत. मला एकीकडून असा आनंद वाटतो की आम्हाला दोन्ही हे पाहायला भेटतंय दररोज, खेड्यातलं वातावरण पुन्हा शहरातलं वातावरण. मग यायला जायला खूप त्रास होतो पावसा पाण्याचा, पण दोन्ही पण भागतं. मी शेताकडे येऊन बसले जरा, तर हो का इकडं ही आम्ही असं बाबळीच्या सावलीला बसलेलो असतो दिवसभर. आणि ही घरटं दिसलं मला इथं हो का पडलेलं. मला वाटतंय आता ही खारुताईचं आहे घरटं का पक्ष्याचं आहे, की पक्ष्याचं दिसायला लागले, वरून पडलं काय की बिचाऱ्यांचं घरटं. आणखी एक घरटं दिसायला लागलं इथं त्या फांदीवर. ही काय खारुताईचं आहे मला हे माहीत आहे, कारण इथं खारुताई मी इथं बसले ना ह्या झोक्यावर, खारुताई रोज ह्याच्यावर येऊन पळालेली दिसती. पण ही घरटं मला काही माहीत नव्हतं, ही पडलेलं दिसायले. मग मी ही घरटं घेतले, आता माझ्या मुलीला नेऊन दाखवते मी. ह्याच्यामध्ये अंडे नाहीत, रिकामं घरटं आहे. दुपारी उन्हाच्या कारामध्ये आराम करण्याचं साहित्य, काही झोपायला आतरून ही चवाळ, आराम घेण्यासाठी झोका, पाणी पिण्यासाठी ही कळशी, ही असं साहित्य लागतं दुपारच्या वेळेला. असल्या अवघड खांबावर चढल्यावर मला तर लय भीती वाटली बाबा, माझा इतका वेळ झाला श्वासच थांबला होता.
पाण्याच्या बोरचं बघा ही वायर निघाले वरून खांबावरून, त्याच्यामुळं ती वरी चढून हे फ्यूज वगैरे काढलेत आणि हे चेक करायला गेलेत. आता त्यांनी वरच्या डेपोवरचे फ्यूज काढलेत, आता मग ती बसवायला गेलेत. आल्यानंतर लाईट मला सांग म्हणले त्यांनी. मग आता मी जाऊन मोटरीचं बटन दाबून बघते. बोरमध्ये मोटर अडकली आहे का काय की, त्याच्यामुळं बोर चालूच होईना झालाय. आता ही मला म्हणलेत ही पेटीमधलं ही मोटरीचं बटन दाब. बापरे, हो का इथं तर कसल्या गाण्या आहेत, ही चावायच्या गाण्या आहेत. आता ह्यांनी घरटं केलं असलं तर मला काही खरं नाही. आता ही अवघड झालंय. स्कार्फ पांघरून हे चालू करावं लागेल. आता ही बटन दाबून बघणार आहे मी. तिकडं लांब आहे ना, तिकडं डेपो आहे. डेपोवरचे सगळे फ्यूज काढून ह्यांनी घेऊन आले होते, कारण की ती खांबावर चढल्यानंतर धोका होऊ नये म्हणून. मग आता ती दोघं जण गेलेत फ्यूज घालण्यासाठी. मग तिकडून कॉल आला ना, मग नंतर मी बटन दाबून बघते. काय आता मला वाटलं लगेच दाबून बघायचं काय की, तर चालू झाली नाही. आता त्यांचा कॉल आल्यानंतरच मी मग ह्याचं बटन दाबून बघते. आज सूर्यनारायण मावळून तेव्हाच झालं. हो का बघा आता अक्षरशः ह्या कुत्र्यांची संध्याकाळची झोप चालू झाली, आराम चालू आहे कुत्र्यांचा. आता जावं घरी, भेटूया नंतर आपण.